आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज चोवीस तास. खेड तालुक्यातील बोरदरा येथे दत्तजयंती उत्सव साजरा. सविस्तर बातमी अशी की आज गुरुवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री गुरुदेव दत्त महाराजांच्या पवित्र जयंतीच्या दिवशी बोरदरा गावात दत्त मंदिरात झालेला मूर्ती प्राण प्रतिष्ठापनेचा भव्य सोहळा दिवसभर भक्ती, परंपरा आणि भाविकतेने उजळून निघाला. गावातील या प्राचीन दत्त मंदिरात झालेल्या या मोठ्या धार्मिक विधीसाठी गावकरी व पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री दत्त महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा व मंदिर जीर्णोद्धारासाठी गावातील आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी स्वतःच्या इच्छेने देणगी जमा करून अतिशय उत्कृष्ट असा सोहळा आयोजन केला. पहाटेपासूनच मंदिर परिसर भक्तिभावाने नटला होता. सकाळी सात वाजता वेदघोष, शंखध्वनी आणि मंत्रोच्चारांच्या मध्यात होम हवन विधीला सुरुवात झाली. गावातील सर्व नागरिकांनी एकदिलाने सहभाग घेत स्वतःच्या घरच्या पवित्र वस्तूंचा उपयोग करून हवनात आहुती अर्पण केल्या. दुपारी दोन वाजेपर्यंत अखंड होम हवन सुरू राहिले आणि वातावरणात अत्यंत शांती, समाधान आणि आध्यात्मिकतेचा स्पर्श जाणवत होता. दुपारी दोन वाजता गावाच्या साक्षीने वेदज्ञ ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली श्री दत्त महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा पार पडली. हा क्षण अत्यंत भावनिक ठरला. गावातील ज्येष्ठ, महिला वर्ग, युवक मंडळ सर्वांनी एकाच आवाजात मंत्रोच्चार करीत हा दिव्य सोहळा अनुभवला. यानंतर दुपारी तीन ते पाच या वेळेत सुप्रसिद्ध हरिभक्त परायण संतोष महाराज बडेकर शिवनेरी जारकरवाडी यांचे अर्थपूर्ण, हृदयस्पर्शी आणि अत्यंत मौलिक असे कीर्तन झाले. दत्त महाराजांच्या चरित्रातील प्रसंग, त्यांच्या परंपरेबद्दलची भक्तिमय माहिती आणि आध्यात्मिक मार्गदर्शन त्यांच्या वाणीमधून ऐकताच उपस्थितांच्या मनावर भावनिक छाप उमटली. संध्याकाळी सहा वाजता श्री दत्त महाराजांचा पारंपरिक जन्म सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. मंदिर फुलांच्या सजावटीने उजळून निघाले होते आणि पारंपरिक संगीत, भजने, ओव्या यांच्या स्वरात हा जन्मोत्सव अधिकच पवित्र झाला. ग्रामस्थ माता भगिनींनी उत्साहाने दत्तजन्माचे स्वागत केले. यानंतर सायंकाळी साडेसात वाजता गावातील आणि पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी एकत्र येऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. दत्तभक्तांनी एकोप्याने, प्रेमाने आणि आनंदाने महाप्रसादात त्याचा लाभ घेतला आणि या दिवसाची सांगता अधिक मंगलमय केली. श्री दत्त जयंती दिनीच प्राणप्रतिष्ठा झाल्यामुळे हा संपूर्ण दिवस बोरदरा गावाच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहावा असा ठरला. श्री दत्त गुरुदेव दिगंबर मूर्तीची सभामंडपात उत्साहपूर्ण प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, जय जय दत्त दिगंबरा अशा घोषणांनी संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. कार्यक्रमाच्या शेवटी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. संपूर्ण गावाने एकत्र येऊन हा धार्मिक सोहळा अत्यंत उत्साहाने आणि श्रद्धेने साजरा झाला, असे आमचे प्रतिनिधी दीपक पडवळ यांनी कळविले. आमच्या नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज चोवीस तासला सबस्क्राईब, लाईक व कमेंट्स करा.
की आपण या ठिकाणी सर्व ग्रामस्थ पाहुणे मंडळींना एक सूचना केली जाते, विनंती केली जाते की शनिवार दिनांक सहा बारा दोन हजार पंचवीस म्हणजे परवा दिवशी माझ्या नवीन वास्तूची सत्यनारायणची महापूजा व गृहप्रवेश
धन्यवाद.
शनिवार मंदिरामध्ये चालू आहे. कुणाची देणगी राहिली असेल तर त्यांनी या ठिकाणी मंदिरामध्ये संपर्क साधायचा आहे. खरं तर आपल्या सर्व बोरदरा ग्रामस्थांचं मनापासून आभार करावा तितकं थोडंच, कारण ज्यावेळेस यावर्षी यात्रा भरवली, तरुण मंडळी आमची घरोघरी देणगी देण्यासाठी ज्यावेळेस गेली त्यावेळेस आपल्या बोरदरा ग्रामस्थांनी भरभरून अशी देणगी तरुण मंडळींकडे यात्रेसाठी दिली.